अभि, काय आणलं? चिप्स आणले होय. हा, घेऊन आला बाबा अभि चिप्स.
पप्पानी आणले.
असे काय फोडून देऊ का?
हो.
या इथं वरती या. हं?
नाही, असं.
आणि हे काय आहे दुसरं?
चॉकलेट.
चॉकलेट बी आणलंय. चॉकलेट येते का फोडायला?
आता आपण त्याचं होतंय.
हा. असं आहे ना. अयो, कॅडबरी का? काय आहे? कॅडबरी का? कॅडबरीच आहे अभि. चला, कॅडबरी ते खात जाऊ नको.
कमाल.
तू काय करायचं माहिती का?
हो.
तू चांगलं चांगलं खायचं.
हो.
असलं दुकानातलं लय खायचं नाही.
कमाल.
ते शरीरासाठी चांगलं नसतं. पप्पांनी दिलं की तू खातो. हं?
पप्पा खायला चालू होतं की.
काय खायला चालला होता?
चॉकलेट.
चॉकलेट.
पप्पा इथं उभं राहिले होते.
असे होय.
गाडी घेऊन.
नाही हाय, पण फळं ते खायचे. घरात किती केळं असते, सफरचंद असते, ते खात नाही तू आणि हे खातो. चहा बी पितो लय मोठा. हं? चांगलं नसतं ते अभि.
नाही.
काय?
नाही, खायचे खायचे मला खायचे खायचे खायचे.
बरं खा बाबा खा. तू मोठा झाला तुला समजन काय चांगलं असतं ती. हं? डीजे बांधलाय का इथं? डीजे ह्याला बांधलाय? अरे अयो, खरंच लय पॅक बांधलाय डीजे तू. डीजेला बांधित नसते तर पण तू बांधतो डीजे. काय करतो? काय करतो अभि? <laughs> लय पहिल्याकडे अभि डीजे. कधी घेतलाय डीजे तू? पाठवून आणलाय होय. किती दिवस झालं? कधी घेतलाय म्हणला?
काय?
काल घेतलाय वय. डोक्यावर घेतलाय तू पुढं? असे वय.
डोक्यावर पाऊस येतोय डोक्यावर.
पाऊस येतोय म्हणून घेतलाय वय. हा, काय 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 झालं? पाऊस आलाय म्हणून थांबला तिथं? असं आहे का? आओ.
गाडी कोणी आणणार?
गाडी वय, गाडी आम्ही लावली आतमधी. मी आणि पप्पांनी दोघांनी लावली. हा, म्हणलं पाऊ मध्ये भिजन ना आपली गाडी, आहे का नाही?
हातात शेत आहे की शेत?
काय?
शेत आहे की?
हा हा, ती सीट आहे, पण ते टाकण्यापेक्षा आहे ना आपल्याला गाडी लावायला जागा, मग लावली आम्ही गाडी. बघ आता पाऊस यायला लागलाय थोडा थोडा, आहे का, म्हणून आम्ही आतमध्ये गाडी लावून घेतली. हा हा
उन्हानी.
हो, उन्हाची बी तापती आपली गाडी.
ब तुझे कुण कुण.
आओ फोडून देऊ का? चॉकलेट खाल्लं की लगेच कुरकुरे. हा होय अभि, चॉकलेट खाल्लं की लगेच कुरकुरे. मजा आहे बाबा.
बघ बघा.
दाखव कसले तर, असे घेऊन दाखव ना हातामध्ये. <laughs> यमी यमी लागतात का?
यमी
यमी यमी.